हं? कोण आहे? कोण आहात तुम्ही?
मॅडम, साहेब नाही आहेत का?
अहं, नाही हो, ते गावी गेले आहेत. बोला ना, काय झालं?
मॅडम, मी साहेबांकडून काही पैसे उसने मागितले होते. म्हणाले घरी येऊन घेऊन जा, म्हणून आलो होतो.
असं आहे का? एक मिनिट थांबा, मी त्यांना फोन करून विचारते. ठीक आहे ना?
ठीक आहे मॅडम.
अहो ऐका, तुम्हाला भेटायला कोणी घरी आलंय.
हां.
तुम्ही त्यांना पैसे उधार द्यायचं म्हणाले होते का?
त्यांचं नाव विचार काय आहे?
एक मिनिट थांबा हं. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव कार्तिक आहे.
अच्छा. अहो त्यांचं नाव कार्तिक आहे.
अच्छा, अच्छा, कार्तिक आलाय.
हं.
म्हटलं होतं त्याला की आज पैसे देईन म्हणून. बरं, तू एक काम कर, तू त्याला ₹20,000 दे आणि पैसे देण्यापूर्वी स्टॅम्प पेपरवर सही मात्र घे.
हां, हां. हां, ठीक आहे हो. अच्छा, पैसे कुठे ठेवले आहेत?
अरे, तुला माहिती नाहीये? कपाटात असतील.
हं.
विचारते तर अशी आहे जसं तुला काही माहिती नाही.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला परत यायला अजून किती दिवस लागतील हो?
उद्या संध्याकाळी इकडून निघेल आणि परवा सकाळी इकडे पोहोचेल.
हं, हं.
हां, ठीक आहे ना?
बरं ठीक आहे. बरं मी फोन ठेवते हां.
बाय.
अहो आत या ना.
हं, ओके मॅडम.
बसा ना.
हं.
या स्टॅम्प पेपरवर साइन करा तुम्ही.
हां, आणा मॅडम.
एकदा अमाउंट चेक करून घ्या आणि नंतर स्टॅम्प पेपरवर साइन करा.
काही हरकत नाही मॅडम.
या पैशांवर व्याज किती आहे माहिती आहे ना?
हं, माहिती आहे मॅडम.
व्याज खूप जास्त आहे ना?
हो मॅडम. पण माझी अशी स्थिती आहे की मी विचार नाही करू शकत याबद्दल. अजून कुठला पर्यायही नाही आहे मॅडम.
तसं तुम्ही काय काम करता?
मी तसा भाजीचा व्यापार करतो मॅडम.
असं आहे का? मग इतकं जास्त व्याज देऊन तुम्ही पैसे उधारीत का घेताय? जर तुम्ही योग्य वेळी व्याज दिला नाही ना, तर ते व्याजावर पण व्याज घेतील ते. जर तुमच्याकडे दागिने असतील तर बँकमध्ये गहाण ठेवून गोल्ड लोन घ्या ना. ते सगळं सोडून या जास्त व्याजवर का पैसे घेताय तुम्ही?
बरोबर बोलताय मॅडम. पण मी काय करू? माझ्याकडे दागिने पण तर नाही आहेत. जेही कमवतो व्याजासाठीच पुरतात ते. खाण्याचे पण वांदे झालेत. या दागिने कुठून आणू?
ठीक आहे, ठीक आहे. मी याच्यासाठी सांगतेय की डोक्यावर जर कर्जाचं टेन्शन असेल तर झोप नाही येत ना नीट. म्हणून यानंतर उधार न घेता जगणं शिका ना.
ठीक आहे मॅडम. मॅडम, मी एक डाऊट विचारू शकतो?
काय डाऊट आहे? विचारा ना.
मॅडम, तुमचे पतीच जास्त व्याजावर पैसे देतात ना? जर व्याज बरोबर वेळी दिलं नाही तर ते व्याजाचे व्याज घेतील असं बोललात ना तुम्ही? तुम्ही त्यांच्याशी बोलून अशा प्रकारे व्याजाचे जास्त पैसे न घेण्यासाठी बोलाल का?
हे बघा, मी त्यांना खूप वेळा समजवलंय, पण त्यांच्याशी बोलून काही अर्थच नाहीये. आणि माझं म्हणणं ते ऐकणारच नाहीये. हे पण एक काम आहे असं म्हणून माझ्याकडे दुर्लक्ष करतील. ते सगळं सोडा हो, पण तुम्ही स्वतःला समजवा आणि जगणं शिका ना. कर्ज अजिबात घेऊ नका. ठीक आहे?
हां, ठीक आहे मॅडम.
प्रत्येक महिन्यात व्याज नीट वेळेवर द्या हां, नाहीतर प्रत्येक महिन्यात ते येऊन तुम्हाला त्रास देतील.
Okay madam. तुम्ही खूप साध्या आहात मॅडम. आता आज्ञा घेतो मॅडम.
ठीक आहे हो.
ठीक आहे, मी येतो मॅडम. हॅलो.
सर, तुम्ही न्यूजपेपरमध्ये ॲड दिली होती की तुम्हाला कुकची गरज आहे, म्हणून कॉल केला मी.
ओ, ओके, ओके. एक मिनिट थांबा. हं, आता बोला.
हेच सर, जेवण बनवण्यासाठी आचारी हवा आहे हेच तुम्ही सांगितलं होतं ना? म्हणून कॉल केलाय सर.
हं, ओके, ओके. स्वयंपाकाच्या कामात एक्सपिरियन्स आहे ना?
आहे सर. 8 वर्ष मी एका घरी काम करत होती.
मग तुम्ही ते काम का सोडलत?
ते असं आहे सर, त्यांचं टायमिंग आणि माझं टायमिंग काही जमत नव्हतं सर.
हं, ओके. सगळ्या डिशेस चांगल्या बनवता ना?
हो सर, मी सगळे पदार्थ एकदम छान बनवते.
ठीक आहे, दरमहा किती पगार हवा आहे?
सर ते आता हे तुमच्यावरच आहे ना, तुम्ही जितके द्याल तितके घेईल मी.
ठीक आहे. मी तुला आपला ॲड्रेस देतो. त्या ॲड्रेसवर तू पोचून जा. इथे आली की समोरासमोर भेटूनच सॅलरीबद्दल बोलू आपण.
Okay sir. कधी यावं लागेल मला सर?
तशी आताही तू येऊ शकतेस. मी घरीच आहे.
हां.
एक मिनिट. मी घराचा ॲड्रेस सांगतो, नोट कर.
हां? हां, बोला ना sir.
House number 17, Lakshmi Niwas, Sambhaji estate, Colaba.
हां, ओके सर. मी येते सर मग.
हं.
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 सर? सर?
हं.
सर?
हं.
सर!
अ, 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 अ.
तुम्ही जाहिरात दिली होती ना की आचारी हवाय?
हं.
काही वेळाआधी फोन केला होता मी.
Okay, okay. तूच आहेस ना ये? बसूनच बोलूया.
हं, ओके सर.
हां. बस ना.
नाही सर, काही हरकत नाही. तुम्ही बसा ना. मी अशीच ठीक आहे.
काही हरकत नाही. बस ना.
हं.
अगं बस ना.
हं. सर, आपण भेटल्यावर सॅलरीबद्दल बोलाल असं म्हणाला होता तुम्ही.
ओके, मी बोलतो आता. आधी हे सांग, तुला ॲक्टिंगमध्ये इंटरेस्ट आहे का?
नाही सर, मला ते काही येत नाही. तुम्ही मला स्वयंपाक करायला बोलवलंय ना?
माझं म्हणणं एक, मी एक मूव्ही डायरेक्ट करतोय आणि हिरोईनसाठी एका मुलीच्या शोधात आहे. तुला बघून कळलं, मी ज्या हिरोईनच्या शोधात आहे तिच्यात आणि तुझ्यात खूप साम्य आहे. म्हणून मला तुला माझ्या फिल्ममध्ये हिरोईनचा रोल द्यायची इच्छा आहे. तुला माझं म्हणणं मान्य आहे?
हे काय सर? मी आणि हिरोईन? मी स्वयंपाक करण्यासाठी इथे आली आहे सर.
हो निश्चित, तू स्वयंपाक करण्यासाठीच इकडे आली आहे. पण तुला एक चांगली संधी मिळते, त्याला गमावू नको. तुझं भविष्यच बदलून जाईल.
सर, ते ते असं आहे की
लक्ष देऊ नये, तूच माझ्या फिल्मची हिरोईन आहे हे मी ठरवलंय. एक मिनिट, तू इथेच थांब, मी आत जाऊन येतो.
हं?
हा घे ॲडव्हान्स. तूच माझ्या फिल्मची हिरोईन आहेस.
हं? तर जे काही तुम्ही म्हणालात ते खरं आहे का सर?
100%. 1 लाख रुपयाचा चेक दिलाय मी तुला.
सर, जे काही घडतंय ते मला स्वप्नासारखं वाटतंय सर. मी इथे स्वयंपाकाच्या कामासाठी आली होती. पण तुम्ही मला हिरोईन बनवण्याचं बोलताय? इथे हिरोईन बनण्यासाठी खूप मुली येत असतात, पण त्यांना चान्स पण मिळत नाही सर. पण कुठलाच प्रयत्न न करता मला तो चान्स मिळालाय सर. कदाचित त्यालाच नशीब म्हणतात.
It's okay. Emotional नको होऊ. मूवीचं शूटिंग सुरू झाल्यावर मी तुला फोन करून बोलवेल.
Okay sir, thank you. तर मी येते सर.
It's okay. ठीक आहे.
हं? अरे, या घराचा पत्ता तुला कसा मिळाला?
जर तू कोणाला न सांगता लग्न केलं तर तुला काय वाटलं मला कळणार नाही? 3 वर्ष तू माझ्यावर मनापासून प्रेम केलं आणि लग्न आता तू दुसऱ्यासोबत केलंस. तू माझ्याबद्दल एकदाही विचार नाही केला.
अरे यार, माझ्या घरच्यांनी जबरदस्ती माझं लग्न लावलं आणि 1 महिना मला घरातच कोंडून ठेवलं. माझ्याकडनं मोबाईल फोन पण घेतला आणि त्यामुळे मी माझ्या लग्नाबद्दल पण तुला सांगू नाही शकली. खरंच मला यांच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. माझ्या घरच्यांनी मला ब्लॅकमेल केलं की ते मरून जातील म्हणून मी लग्न केलं यांच्याशी. याशिवाय कुठलाच उपाय नव्हता माझ्याकडे.
तुझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी सगळं बरोबर आहे. माझ्याबद्दल थोडा तर विचार करायचा.
अरे, आता हे दुकानातून कधीही येतच असतील. जर त्यांनी आपल्या दोघांना असं बोलताना बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल रे. तुला वाईट नसेल वाटणार तर कंपाऊंडच्या बाहेर उभा राहा ना. माझा नवरा येताच त्याचं जेवण आटपून मी त्यांना परत पाठवून मी तुला भेटते. ठीक आहे ना? अरे, अरे.
हं?
कोण आहे हा? काही बोलत का नाहीयेस?
अ, अ, बघा ते
हं?
तुलाच विचारतोय, कोण आहे हा?
अ, अ,
इतका वेळ झाला विचारतो आहे, उत्तर का नाही देत आहेस स्वाती? कोण आहे हा?
ऐका, आपलं लग्न झाल्या झाल्याच मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. बघा, हा माझा एक्स बॉयफ्रेंड आहे हो.
हं.
आपल्या लग्नाच्या आधी आमचं 3 वर्ष सीरियस अफेअर होतं.
अ?
पण माझ्या आई-बाबांनी माझं जबरदस्ती तुमच्याशी लग्न लावलं.
हं?
त्यांनी म्हटलं की मी तुमच्याशी लग्न नाही केलं तर ते दोघं मरून जातील. म्हणून मला जबरदस्ती तुमच्याशी लग्न करावं लागलं. लग्नानंतर मी यांच्याशी बोलली पण नाही. लग्नाच्या इतक्या वर्षानंतर माझ्या मैत्रिणीकडून पत्ता घेऊन इथपर्यंत आलाय हा.
हे काय बोलतेस? जर तुम्ही दोघं खरंच एकमेकांवर प्रेम करता, जेव्हा मी तुझा हात मागण्यासाठी घरी आलो होतो, तेव्हाच तुम्हाला हे सगळं सांगितलं असतं ना? लग्नाला इतके महिने झाले आणि आता येऊन भेटतोय हा? हा कुठला न्याय आहे?
सॉरी हो. मला कळत नाहीये मी काय उत्तर द्यावं तुम्हाला.
अ? आता तूच सांग, एका लग्न झालेल्या बाईला असं एकटं येऊन भेटणं कुठला न्याय आहे? स्वाती, जर तुला याच्यासोबत जगायचं असेल तर मला मोकळेपणाने सांग. तुमच्या दोघांचं लग्न मी लावून देईल स्वाती. खरं बोलतोय मी. तू हिला विसरू शकत नाही तर मी तुम्हा दोघांचं लग्न लावून देतो ना. कोणावर प्रेम करून कोणा दुसऱ्यासोबत आयुष्य काढणं खूप दुःखाची गोष्ट आहे.
आता सोड भाऊ, आता नाही होऊ शकत. मला खरंच दोघांवरही खूप राग होता. इथे आल्यावर मला कळलं की तुम्ही खरंच खूप चांगले आहात. माझ्याजवळ तर आता कुठली चांगली नोकरी पण नाही आहे, म्हणून तर हिच्या आईवडिलांनी माझ्याशी लग्न लावून दिलं. तुमच्याकडे तर खूप चांगली नोकरी आहे, तुम्ही हिला आनंदात ठेवू शकता. म्हणून हिचं तुमच्यासोबत राहणं चांगलं होईल. मला तर याच क्षणापासून या प्रेमाला विसरून जायचं आहे. तू पण मला विसरून जा स्वाती. तुम्ही दोघंही आयुष्यात आनंदी राहा. सॉरी सर, यापुढे तुमच्या दोघांच्यामध्ये कधीच नाही येणार. बाय.
सॉरी हो.
हं.
मला नव्हतं वाटलं तो असा अचानक एकदम घरी येईल. मला माफ करा हो.
काही हरकत नाही, सोड. आयुष्यात कोणावर प्रेम करणं ही तर नॉर्मल गोष्ट आहे. पण कुठलीही गोष्ट असेल माझ्यासोबत शेअर करूनच आपलं आयुष्य चांगलं राहील. मला खूप भूक लागली आहे. मला वाढतेस का?
ठीक आहे हो. आधी तुम्ही फ्रेश होऊन घ्या. मी तुम्हाला वाढते मग.
हां.